नमस्कार, मी गुरुवर्य सविताताई सुजित लाटे, राहणार हडपसर, पुणे. आज आपल्या इथं प्रियाताई सानप यांचं आज आनंदाच्या आरती आहेत. तरी त्यांचं गाव वडझरी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड या ठिकाणी आज आपण आनंदाची आरती घेतोय. तरी आपण आज त्यांचं वारेचं शुद्धीकरण करून आज त्यांना राशीत उतरवायचंय, म्हणून आज त्यांना आपण पंचामृताने आंघोळ घालणार आहे. त्याच्यामध्ये आपण घेतलंय 1.25 लिटर दही, 1.25 लिटर दूध, लिंबू, लिंबाचा पाला, गोमूत्र, हळदी कुंकू. आपण एवढं टाकून आज ताईंना आंघोळ घालणार आहे. याच्याने काय होणार आहे, कुठं जरी काही वाजायला लागलं तरी या ताईंना कुठं पण असं अचानक वार येणार नाही. आज जर त्यांच्या आनंदाची आरती झाली तर त्या वारच त्यांच्या एका जागी स्थिर राहील. इंस्टाग्राम आणि यूट्यूबच्या माध्यमातून या आनंदाच्या आरतीचा लाभ घ्यावा. ओम काळेश्वरी.
लाडाची ग आदि माया बसली आंघोळीला, सात समुंदर आटल ग बाईन देवीच्या आंघोळीला. सात समुंदर आटल ग बाई देवीच्या आंघोळीला.
सात समुंदर आटल ग बाई
देवीच्या आंघोळीला.
सात समुंदर आटल ग बाई
देवीच्या आंघोळीला.
सात.